नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
समाजहितासाठी जात-पात राजकीय पक्ष बाजूला ठेवून पुढाकार घ्या, ऋषीभाऊ जाधव. आपल्या गावच्या, शहराच्या व मतदारसंघाच्या विकासासाठी विरोधकांनी सुद्धा समन्वयाची भूमिका ठेवावी. समाजहितासाठी, गावच्या विकासासाठी शिवसेना युवासेना शंभर टक्के तुमच्या पाठीमागे राहील. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार राजकारण करत असताना प्रत्येकाने आपापली बाजू मांडावी. आपापला पक्ष वाढवण्यासाठी, मोठा करण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. अनेक लोक, युवा वर्ग वेगवेगळ्या पक्षात काम करतात. मात्र या सर्व गोष्टी करत असताना आपल्या गावचा विकास करण्यासाठी, आपल्या समाजाच्या हितासाठी जात पात राजकीय पक्ष बाजूला ठेवून प्रत्येकाने पुढाकार घ्यावा, असे युवासेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव यांनी सांगितले. दहा मार्च रोजी अशोक भवन वाटिकेचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांना व जनसामान्यांना मार्गदर्शन करताना ऋषीभाऊ जाधव बोलत होते. यावेळी ऋषीभाऊ जाधव म्हणाले की, एवढे सुसज्ज सुंदर असे अशोक वाटिका भवन या ठिकाणी तयार झाले व बुद्ध विहार सुद्धा लवकरच तयार होणार आहे. ही बाब आपल्या मेहकर शहराच्या विकासाच्या दृष्टीने अभिमानाची आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणुकीनुसार आम्ही ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करत आहोत. मात्र राजकारण करत असताना आपल्या गावचा, शहराचा व मतदारसंघाचा विकास करण्यासाठी विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा समन्वयाची भूमिका ठेवणं गरजेचं आहे. समाजहितासाठी व गावच्या विकासासाठी शिवसेना युवासेना शंभर टक्के तुमच्या पाठीमागे उभी राहील. मात्र केवळ विरोध करायचा व विकास कामामध्ये अडथळा आणायचा या गोष्टी साहजिक नाहीत. राजकारण आयुष्यभर होत राहील, मात्र विकास हा वेळेवरच झाला पाहिजे. कारण विकास निधी आणताना मंत्रालयात अनेक त्रास होतो. अनेक वेळा मंत्र्यांपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत चकरा माराव्या लागतात. त्यामुळे विकासासाठी व आपल्या गावच्या हितासाठी सर्वांनी समन्वयाची भूमिका ठेवून सहकार्य करण्याची काळाची गरज असल्याचे सुद्धा युवासेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव यांनी सांगितले.
सर्व मंडळींना पाठीमागे बसून घ्या, खुर्चीवर बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. अवघ्या दहा मिनिटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांची पुण्यतिथी आज आहे असे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना या ठिकाणी आपण.
आज मेहकर इथल्या अशोक वाटिकेच्या सुशोभीकरणासाठी, सुंदरीकरणासाठी आपल्या जिल्ह्याचे खासदार व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, आपले आमदार साहेब सन्माननीय संजयजी रायमुलकर साहेब या दोघांच्या अथक प्रयत्नानं आणि संकल्पनेतून आज या अशोक वाटिकेचं सुंदर असं रूपांतर आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेशदादा वाळुकर, उपस्थित मंच ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे कैलासभाई सुखदाने, अक्काताई गायकवाड, रंजनाताई, उपस्थित माझ्यासमोर महिला भगिनी आणि बांधवांनो, ज्या प्रकारे माझ्या आधीच्या प्रवक्त्यांनी भाषण केलं ते भाषण अति उत्सुकतेने ऐकत होतो आणि ते ऐकताना एक आनंद झाला की आम्ही जे काम करतो किंवा आम्ही जे निस्वार्थपणे समाजात वावरतो याची को आपण दखल घेता आणि कोणी ना कोणी याचा विचार सुद्धा करता, हे ऐकून मला समाधान वाटलं. बांधवांनो, आजकालच्या या बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये लोकांनी सामाजिक भान सोडून दिलेलं आहे. प्रत्येक जण जेव्हा आम्ही फिरत असतो, ऐकत असतो, तर ते समाजासाठी काय केलं हे विचारत नाही, पण आम्हाला व्यक्तिगत लाभ काय झाला याचा त्यांच्यावर जास्त भर असतो. मग आपण म्हटलं की आम्ही तुमच्या गावात आलो, तुम्हाला सभामंडप दिला, तुमच्या इथला सिमेंट रस्ता केला किंवा कुठं गट्टूचं काम केलं, ते म्हणतात साहेब ते सगळं ठीक आहे, पण आमचं काय? जर या प्रत्येक मतदारसंघाचा प्रत्येक माणूस जर या स्वार्थी विचारानं जर सगळ्याकडे पाहत राहिला तर बांधवांनो आपल्या समाजाची विकास कुठेतरी खुंटत कुठेतरी थांबल. त्यामुळं जे बौद्धविहार असतील, आपले मंदिरं असतील, मोठे मोठे देवस्थान असतील, हे सामाजिक स्थळ आहेत आणि हे सामाजिक स्थळ आपल्या समाजाला ऊर्जा देण्याचं काम करतात. या मेहकरामधले या अशोक वाटिकेला मोठा असा इतिहास आहे कैलास भाऊ, आणि निश्चितच आज सुंदर असं रूपांतर या अशोक वाटिकेचं झालेलं आहे. आपल्या इथे जे कॉन्ट्रॅक्टर प्रदीप बुंदे साहेब आहेत ते सांगत होते की हा जो हॉल केला त्यांनी इतक्या सुंदर रीतीने केला, हे बाजूला त्यांनी प्लायवूड ठोकून त्याच्यावर फॉर्मायका तर लावलाच, पण इथे साऊंडची व्यवस्था कशी चांगली केल्या जाईल, पीओपी करण्यात आली, सुंदर अशा टाईल्स लावण्यात आल्या आणि एक सुंदर देखणं हे विहार इथे उभारण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं. मग जसं यांनी सांगितलं की सध्याचे तुमचे जे लोकप्रतिनिधी निवडून आले त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे पाहिजे तसं तुम्हाला प्रतिसाद मिळत नाही किंवा पाहिजे तेवढा मदतीचा हात मिळत नाही. बांधवांनो, याचं कारण असं आहे, त्यांनी तुम्हाला गृहीत धरलेले, त्यांनी तुम्हाला गृहीत धरलेले. कैलासभाईंनी सांगितलं की इलेक्शन आले की कुठेतरी फेक चुकीचा नॅरेटिव्ह आमच्याबद्दल पसरवण्यात येतो, जातीवाद ते करतात आणि नाव आमचं सांगतात. अशा आजकालची राजकीय परिस्थिती या मेहकर मतदारसंघामध्ये आलेली आहे. बांधवांनो, आमच्या जर जातीवाद असता तर या अशोक वाटिकेमध्ये एवढा निधी आला असता का? एवढंच नाही तर आमचे तोफिकभाई इथे बसलेले आहेत. तोफिकभाई, त्या पंचपीर बाबाचं आम्ही गेट लावलं, त्याला सुद्धा जो निधी द्यायचं काम सन्माननीय संजयजी रायमुलकर साहेब यांनी दिलं. जर जातीवाद आमच्यामध्ये असता तर आम्ही त्या पंचपीर बाबाच्या याला निधी दिला असता का? एवढंच काय तर जे इमामगडावर आपली मस्जिदचं काम झालंय, शादी खाना झालंय, तिथली जेव्हा मंडळी आमदार साहेबांकडे गेली होती की आमचं काम पूर्ण झालं पण आम्हाला फक्त फॅन आणि ट्यूबलाईटची व्यवस्था कमी पडत आहे, तर स्व खर्चातून संजू भाऊनी त्यांना पैसे दिले आणि सांगितलं की तुम्हाला लागेल तेवढं फॅन आणि लागेल तेवढं लाईट तुम्ही लावून घ्या, हिच्यावर भागलं नाही काही कमी पडलं तर माझ्यापर्यंत या. मग तौफिकभाई जेव्हा केव्हा परीक्षा आमची असते आम्ही खरं उतरतो, पण जेव्हा मदतीचा हात द्यायची वेळ येते तेव्हा मग आमच्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात जातीवाद केला जातो. त्यामुळे इथे बसलेल्या सगळ्या महिला भगिनींना बांधवांना माझी विनंती आहे की आम्ही जातीवादी नाही, आम्ही समाजवादी आहोत. आम्ही समाजाचं राजकारण करतो. जी बाळासाहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ते ध्येय धरून आम्ही समोर ठेवतो. आणि आम्हाला जी बाळासाहेबांची शिकवण आहे की जेव्हा समाजकारण करतो तर समाजामध्ये कधी जातीचा उल्लेख येऊ देत नाही, एवढंच आम्ही डोळ्यासमोर ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.